नमस्कार मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आलेली बघू शकता. 4/11/2025ला जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, टोटल किती जागा आहे बघू शकता. चालक पदासाठी बघू शकता 36 जागा आहे आणि फायरमन पदासाठी बघू शकता 150 जागा आहे. बघा मित्रांनो, नवीन अपडेट आलेले. एकूण 86 पदासाठी जाहिरात आहे मित्रांनो. नाशिक महानगरपालिकेच्या स्थापनेवर गट अ, गट क आणि गट ड पदासाठी जाहिरात आहे बघा. 10/11/2025 ते 1/12/2025 या दरम्यान तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑनलाईन पद्धतीने. वेतन वेतन स्तर बघू शकता, सातव्या वेतननुसार तुम्हाला सॅलरी भेटणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक बघू शकता. 10/11/2025 ते 1/12/2025 या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे आणि एक्झाम लवकरच होणार मित्रांनो. तर बघू शकता, 1/12/2025च्या अंतिम दिनांक म्हणजे तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास ही एक्झाम होणार आहे. फी बघू शकता तुम्ही, ओपनवाल्यासाठी 1000 फीज आहे, इतर मागास वर्गासाठी 900 फी आहे. ज्यांचं फायरमॅनचं डिप्लोमा झालेलं आहे, डिग्री झालेलं आहे, अशासाठी एक सुवर्ण संधी आहे. भरपूर जागा आहे फायरमॅनसाठी. कॅटेगरी वाईज तुम्ही चेक करू शकता जागा. बघा, सॅलरी भेटणार तुम्हाला स्केल 6 तर 19,900 ते 63,200पर्यंत. कॅटेगरी वाईज तुम्ही चेक करू शकता. ओपनवाल्याला बघा 35 जागा आहे. 6 महिन्याचं कमीत कमी अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण झालेला असावा, म्हणजे 6 महिन्याचा डिप्लोमा झालेला असावा, तर तुम्हाला अप्लाय करता येईल अग्निशमन या पदासाठी. चालक पदासाठी बघू शकता तुम्ही, गट क पदासाठी 19,900 ते 63,200पर्यंत सॅलरी भेटणार आहे. चांगली पेमेंट भेटणार मित्रांनो. चालक पदांना ज्यांचं चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन या पदासाठी बघू शकता. 6 महिन्याचा डिप्लोमा झालेला पाहिजे अग्निशमनचा. खाली बघू शकता तुम्ही फिटनेस किती पाहिजे. उंची बघा 165 सेंटीमीटर पाहिजे. छाती बघू शकता 81 सेंटीमीटर. वजन बघू शकता 50 किलो पाहिजे कमीत कमी, मुलीसाठी 46 आणि दृष्टी चांगली पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.